नमस्कार मित्रांनो, आज छान रावस आणले आणि रावसचा चटपटीत मसाला बनवते. त्याच्यासाठी मी हे अद्रक टेचून घेतलेलं आहे. इकडे कोथिंबीर, मिरची आणि लसूण टेचून घेतले. चार सुक्या लाल मिरच्या घेतल्यात, बेडगी मिरच्या आहेत त्या. इकडे धणे, जिरं, सॉरी इकडे जिरं, धणे आणि काळी मिरी घेतलेली आहे. नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. अर्धा टॅमॅटो बारीक करून घेतलेला आहे आणि इकडे एक कांदा किसून घेतलेला आहे. इकडे आहे ना मी छोटा पॅन ठेवलेला आहे. मिरच्या ज्या घेतल्या होत्या ना त्या मिरच्या टाकते याच्यामध्ये. त्याचबरोबर धने, जिरं आणि काळी मिरी घेतली होती तीही टाकते आणि हलकीशी गरम करून घेणार आहे. बेडगी मिरच्या मी म्हणताना म्हटलं होतं चार आहेत, पण पाच बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत मी. बघा हलकंसं गरम झालंय. आता हे थंड झाल्यानंतर आहे ना बारीक करून घेते. गॅस बंद करते. मिक्सरला टाकून बारीक करून घेते अगोदर. बघा जाडसर बारीक झालेला आहे. थोडंसं पाणी टाकून आहे ना <coughs> छान बारीक करून घेते. मग आपला मसाला छान तयार झालाय, म्हणजे लाल मिरची पावडर. गॅसवर आहे ना छोटी कढई ठेवली आहे, तेल टाकते. तेल आहे ना बऱ्यापैकी टाकते. तेल छान तापलं की आपल्याला किसलेला कांदा टाकायचा आहे त्याच्यामध्ये अगोदर. बघा तेल छान तापलंय, किसलेला कांदा टाकते. टेचून घेतलेला अद्रक टाकते अगोदर. लसूण, मिरची आणि कोथिंबीर हे सुद्धा टेचून घेतलं होतं.
हम्म मम्मा मस्त खमंग सुगंध पसरलाय घरभर.
आता जी आपण मिरची मिरचीची पेस्ट केली आहे, मिरची, धणे, काळी मिरी आणि जिरं, ती पेस्ट टाकते.
त्याचबरोबर आहे ना थोडी हळद, बेडगी मिरच्या वापरल्या होत्या त्याच्यामुळे घरगुती मसाला. हे छान आपल्याला परतवून घ्यायचा आहे मसाला. टॅमॅटोची प्युरी करून घेतली होती, म्हणजे बारीक करून घेतलं होतं, ते टॅमॅटो टाकते. मग आपला मसाला खमंग परतवून झालेला आहे. मीठ टाकायचं बाकी आहे अजून, चवीनुसार मीठ टाकते. आणि फक्त आहे ना एक पाच मिनिटासाठी मंद आचेवर तेल सुटेपर्यंत ठेवून देते. बघा मंद आचेवर आहे ना एक फक्त पाच मिनिटासाठी ठेवून देते. बघा पाच मिनिटं झालेली आहेत. मसाला किती जबरदस्त तयार झालेला आहे. थोडंसं पाणी टाकून आहे ना आपल्याला याच्यामध्ये मच्छी शिजवून घ्यायची आहे.
मग नारळाचं दूध टाकून झाल्यानंतर आहे ना हलक्या हाताने छान हलवून घेते मच्छी. थोडंसं पाणी आणि ना मंद आचेवर छान शिजवून देते एक ते पाच ते सात मिनिटासाठी. पाच ते सात मिनिटं झालेली आहेत बघा. हा मसाला आहे ना भाकरी बरोबर, पोळी बरोबर खूप जबरदस्त लागतो. गॅस बंद करून पाच मिनिटं असंच ठेवून देते. बघू शकताय मच्छीचा कलर सुद्धा किती जबरदस्त आलेला आहे. मित्रांनो, बघूनच खावंसं वाटेल असं रावसाची थपथपीत मसाला बनवलेली रेसिपी. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमच्या मित्रपरिवाराबरोबर सुद्धा शेअर करा आणि तुमच्या घरी करून बघायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.